छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डांच्या घरी झालेल्या दरोड्याची आणखी एक उकल झाली आहे. या प्रकरणी आता आणखी 4 जणांना अटक करण्यात आली आहे. संतोष लड्डांचा वर्गमित्र बाळासाहेब इंगोलेसह चौघांना अटक आता करण्यात आलेली आहे. बाळासाहेब इंगोलेनंच लड्डांच्या घराच्या सोन्याची दिली टीप अशी माहिती सुद्धा तपासातून आता समोर आली आहे. बाळासाहेब इंगोलेचं लड्डांच्या घरी येणं जाणं होतं. इंगोलेनं आजीनाथ जाधवला, जाधवनं गणेश गोराडेला टीप दिली होती आणि त्यानंतर गणेश गोराडेकडून महेश गोराडेला सोन्यासंदर्भात टीप देण्यात आली. तिथून ही माहिती महेश गोराडेकडून देवीदास शिंदेला देण्यात आली. इंगोले लड्डांच्या घरी जाताना भाजीपाला न्यायचा आणि तसंच 20 वर्षांपासून इंगोले लड्डांच्या कंपनीमध्ये कटिंग इन्चार्जच्या पदावर होता. विशेष म्हणजे डिसेंबर महिन्यातच काही कारणांवरून लड्डा इंगोलेला ओरडले होते आणि त्याचाच राग मनात धरून इंगोलेनं टीप दिल्याची माहिती आता समोर येते आहे. संतोष लड्डांच्या 5.5 किलो सोन्याच्या दरोड्यामध्ये आतापर्यंत 10 जणांना अटकही करण्यात आली आहे. मात्र गुन्ह्याची उकल झाली असली तरी प्रत्यक्षात एवढं सोनं गेलं कुठे याचाही शोध अजून मात्र लागलेला नाहीये. दरम्यान हा balasaheb ingole नेमका आहे तरी कोण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बाळासाहेब चंद्रकांत इंगोले हा संतोष लड्डांचा वर्गमित्र आहे. लड्डांच्या कंपनीमध्ये balasaheb ingole हे कटिंग इन्चार्ज होते. 20 वर्षांपासून balasaheb ingole लड्डांच्या कंपनीमध्ये होते. लड्डांच्या घरीही बाळासाहेबांचं येणं जाणं होतं. balasaheb ingole हे लड्डांच्या घरी भाजीपाला वगैरे न्यायचं आहे. लड्डांच्या घरातल्या पैशाची सोन्याची इंगोलेला माहिती देखील होती. दरम्यान इंगोले लड्डांवर का रागावलाय तेही पाहूयात. काही महिन्यांपूर्वी santosh ladda यांच्या वडिलांचं निधन झालं. इंगोले कंपनीत न सांगताच लड्डांना भेटायला गावी गेला. गैरहजर इंगोलेला कंपनीतून अनेक कॉल आणि त्याला उत्तरही नव्हतं. काही दिवसांनी इंगोलेकडून कॉल करणाऱ्याला शिवीगाळ करण्यात आली. इंगोलेच्या शिवीगाळीची लड्डांना 1.25 महिन्यानंतर माहिती मिळाली. कॉल करणाऱ्या वडीलधाऱ्याशी असं वागतो का असं म्हणून लड्डांचा इंगोलेला त्यांनी जाब विचारला. लड्डांनी कॉल करणाऱ्या वडीलधाऱ्याची माफी मागण्याची इंगोलेला सूचना सुद्धा दिल्या. माफी मागायला सांगितल्याचा बाळासाहेब इंगोलेला राग आला आणि हाच राग मनात धरून इंगोलेकडून लड्डांच्या घराच्या सोन्याची टीप मिळाली.